1001 रुपये देण्यात आला आहे. सन्माननीय राकेश दादा गारे सरपंच यांच्या वतीने देखील चालू कुस्तीसाठी 1001 रुपये. सन्माननीय दादूशेठ आगळे यांना देखील या ठिकाणी 201 रुपये.
कुस्ती मैदानासाठी उद्योजक दीपक लिमान उपस्थित झालेले आहेत, त्यांचा सहर्ष स्वागत आहे.
सन्माननीय चालू कुस्तीसाठी सरपंच राकेश दादा घारे यांचा 1001 रुपये. महाराष्ट्र चॅम्पियन पहिला संभाजीभाऊ राक्षे यांच्या देखील चालू कुस्तीसाठी 1001 रुपये. अभिषेकसाठी 1001 रुपये.
मर्दाच मर्दाची कदर करत असतोय. आता पुढचे पैलवान नयन गाडे आणि राजवर्धन पाटील. विकास निमान विद्यमान सरपंच.